एक. डोकेदुखीसाठी लवंगाचा वास घेतल्याने आराम मिळतो. दोन. रक्तशुद्धीसाठी गुळाचे सेवन केल्याने खूप फरक पडतो. तीन. पोटदुखी किंवा जळजळ झाल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे आणि दिवसातून एक किंवा दोनदा ते सेवन करू शकता. चार. जर ऐकायला कमी येत असेल तर किंचित खोबरेल तेल बोटाला लावून ते कानामध्ये चोळावे. पाच. रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्हच्या दोन बिया एक ग्लास दुधासोबत खाल्ल्याने मूळव्याध दूर होतो. सहा. हळद अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असते. आरोग्याशी संबंधित समस्या दूर ठेवण्यासाठी ही खूप प्रभावी आहे. तणाव आणि जळजळ यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हळद ही सर्वात प्रभावी मानली जाते. सात. रात्रीचे जेवण लवकर केल्यामुळे तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता. आठ. जर तुमचे दात पिवळे पडत असतील तर लिंबाचा रस मुळ्यावर टाकून दातांवर चोळल्याने दातांचा पिवळेपणा दूर होतो. नऊ. तुमच्या दैनंदिन जीवनात पाण्याचे प्रमाण वाढवा. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे आणि तुमचे शरीर हायड्रेट ठेवावे. दहा. अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सेंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. तीन महिने याचा उपयोग केल्यास फायदा होईल. अकरा. रोज जेवणानंतर लस्सी प्यायल्याने कोणताही आजार होत नाही आणि चेहऱ्यावर चमक येते. तसेच लस्सीमध्ये काळी मिरी पावडर टाकून प्यायल्याने खूप फायदेशीर असते. बारा. तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून खाल्ल्याने मानसिक ताण कमी होतो आणि शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तेरा. रोज संध्याकाळी मनुका खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते. चौदा. घराच्या फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. जुने मळलेले पीठ आणि भाज्या वापरल्याने सांधेदुखीला आमंत्रण होते. पंधरा. भिजवलेले बदाम आणि अक्रोडचे सेवन करा. यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. सोळा. एका सर्वेमध्ये असे आढळून आले आहे की बदाम खाणाऱ्या लोकांचे आयुष्य बदाम न खाणाऱ्या लोकांपेक्षा जास्त असते. सतरा. खजूर खाल्ल्याने डोळे आणि पोटाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. तसेच मधुमेह, अल्सर आणि अनेक प्रकारच्या कर्करोगांपासून आराम मिळण्यास मदत होते. अठरा. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये. त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतर अनेक आजार होऊ शकतात. एकोणीस. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरात जमा झालेलं रक्त वाहू लागते. वीस. जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळेच जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. एकवीस. भूक लागत नसेल तर कोमट पाण्यात काळी मिरी पावडर, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून घ्या. यामुळे चांगलीच भूक लागते. बावीस. काळ्या मनुकांमध्ये भरपूर लोह असते. ते खाल्ल्याने केस गळती थांबते आणि आतडे शुद्ध होतात. तेवीस. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंत मरून जातात. चोवीस. जिरे खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती वाढते. पोटातील जंत मरण्यासाठी तांदूळ भाजून रात्रभर पाण्यात भिजवत ठेवायचे. सकाळी ते पाणी गाळून घ्यायचे आणि प्यायचे. याने पोटातील जंत लवकर मरतात. पंचवीस. घशात इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ टाकून गुळण्या केल्याने आराम मिळतो. सव्वीस. फ्रीजच्या पाण्याऐवजी भांड्याचे पाणी प्या. फ्रीजचे थंड पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. सत्तावीस. जायफळमुळे निद्रानाश, अपचनसारख्या अनेक समस्या दूर होऊन संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते. जायफळचे सेवन केल्यास त्वचेसंबंधित समस्या दूर होतात. अठ्ठावीस. चिंच रात्री पाण्यात भिजवून ठेवा. नंतर त्या पाण्याने केस धुवा आणि बदाम किंवा खोबरेल तेलाने मसाज करा. बघा, तुमचे केस लांब आणि दाट होतील. एकोणतीस. दुधासोबत आंबट किंवा लिंबू खाऊ नये. असे करणे खूप हानिकारक ठरू शकते. दोन्ही एकत्रित सेवन केल्याने ॲसिडिटी व्हायची शक्यता असते. तीस. एका सर्वेमध्ये असे आढळून आले आहे की बदाम खाणाऱ्या लोकांचे आयुष्य बदाम न खाणाऱ्या लोकांच्या आयुष्यापेक्षा वीस टक्के जास्त असते. श्री स्वामी समर्थ.